भोंडला हादगा. अश्विन शुद्ध प्रतिपदेस नवरात्र घट स्थापन होते. या दिवसापासून संध्याकाळी अंगणात भोंडला खेळला जातो. या काळात सूर्य हस्त नक्षत्रातून प्रवास करतो. पावसाच्या परतीचा प्रवास सुरू झालेला असतो. अचानक ढग दाटून येतात व मोठ्याने आवाज करू लागतात. धो धो पाऊस कोसळतो आणि शांत होतो. हस्त म्हणजे हस्ती. त्याचे नक्षत्रामधील हा पाऊस म्हणून याला हत्तीचा पाऊस म्हणतात. रब्बीच्या हंगामातील पीक अधिक जोमाने तरारून वर यावीत म्हणून त्यांना अभ्यंगस्नान करणाऱ्या हस्त नक्षत्राची ही पूजा. अंगणात लाकडी पाट ठेवायचा. त्यावर रांगोळीने हत्ती काढायचा किंवा त्याची मूर्ती ठेवायची. या दिवसात मिळणाऱ्या फळं, फुलं आणि धान्यांनी हत्तीची रोज पूजा करायची. परिसरातील सगळ्या बायका मुलींनी एकत्र येऊन रोज त्यांच्याभोवती फेर धरून भोंडल्याची पारंपरिक गाणी गायची. रोज वेगवेगळ्या प्रकारची खिरापत वाटायची आणि आज खिरापत कसली असेल ही उत्कंठा शेवटपर्यंत कायम ठेवायची. अगदी शेवटी या प्रसादाचं हसत खेळत वाटप करायचा.